Hello मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel MH05 auto ब्लॉगवरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपल्याला केलं आहे ओलाने ब्लॉक आणि आता सध्या वाजत आहेत सकाळचे 7, तुम्ही ते बघू शकता. आणि ओलाने जे आहे आपल्याला ब्लॉक केलेलं आहे. आता ब्लॉक का केलंय ते बघूयात. तर मित्रांनो, सध्या ओलाची खूप गरज आहे आणि अशा गरजमध्ये गरज असताना ओलाने जे आता जे आहे ते ब्लॉक केलेलं आहे मला. तर बघूयात कशामुळे ब्लॉक केलंय. तुम्हाला इथे दाखवतो मी. ओके, हे बघू शकता तुम्ही, ऑन ड्युटी आला की your booking are block. Okay, परत पण आपण ऑन ड्युटी येत आहे मी, तर ऑन ड्युटी इथं ओला येत नाहीये, कारण इथे असं दाखवतं की your booking are block. तर मित्रांनो, काय सोल्युशन आहे ते बघण्या अगोदर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर पण ओलाने जर ब्लॉक केलं असेल तर का केलं आहे ते पण बघूयात आणि काय सोल्युशन आहे ते पण बघूयात. तर मित्रांनो, तुम्हाला पण ओलाने ब्लॉक केला आहे किंवा भविष्यात जर ओलाने ब्लॉक करू नये तर काय करता येईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. चला मग बघूयात आता. तर ऑन ड्युटी आला की ते असं दाखवते your booking are block. आपले बुकिंग जे आहे ते ब्लॉक झाले आहेत. आता बुकिंग का ब्लॉक होतात मित्रांनो, कारण आपण ते बघायचंय आपला जे बॅलन्स आहे प्लस 315 रुपये झालेला आहे, त्यामुळे आपले जे बुकिंग आहे त्या इथे ओलाने ब्लॉक केले आहेत. तर हे पहिले पे करावं लागतील, 315 रुपये ओलाला पे करावे लागतील, त्याच्यानंतर आपल्या ज्या बुकिंग आहे त्या अनब्लॉक ओला करेल. तर मित्रांनो, मेन रिझन हे आहे की आपलं जे बॅलन्स आहे ते जरा जास्तच झालेलं आहे, त्याच्यामुळे ओलाने आपल्याला ब्लॉक केला आहे. तर इथे पे वरती क्लिक केल्यानंतर सिंपल आपल्याला 315 रुपये पे ऑनलाईन, दोन ऑप्शन आहेत, pay through cash, pay online. तर पे ऑनलाईन पे करायचे आहेत आपल्याला. इथे आपण जास्त देखील पे करू शकतो, पण आपल्याला त्याची गरज नाही, कारण जेवढे दाखवलेत तेवढेच आपल्याला इथे पे करायचे आहेत. तर कंटिन्यू वरती क्लिक करून इथे UPI हे ऑप्शन निवडायचे आणि याच्यानंतर फोन पे, गुगल पे यूज करून आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर गुगल पे यूज करून मी जे आहे इथे पेमेंट करतो. तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, आपलं जे पेमेंट आहे ते सक्सेसफुली झालं आहे. आता आपण बघूयात ऑन ड्युटी आपल्याला येता येईल का. Payment done. तर आता ऑन ड्युटी येऊन बघूयात. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आपण आपले जे ओला आहे ते आता ऑन ड्युटी आलेलं आहे आणि आता इथून आपल्याला बुकिंग मारायला स्टार्ट करायचं आहे, बुकिंग घ्यायला स्टार्ट करायचं आहे. तुम्ही ते बघू शकता.
आता बघूयात आपल्याला कुठली बुकिंग भेटते. तर रॅपिडो देखील ऑन करूयात, कारण रॅपिडोला पण सध्या खूप डिमांड आहे, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये रॅपिडोला देखील खूप बुकिंग ज्या आहेत त्या येत आहेत. तर पहिली बुकिंग भेटलेली आहे आपल्याला, तर तुम्ही ते बघू शकता, पहिली बुकिंग ॲक्सेप्ट देखील केलेली आहे. तर चला, ही बुकिंग जी आहे ती कंप्लीट करतो मी. तर मंडळी, पिकअप लोकेशनला गेलो, पिकअप केलं, OTP वगैरे टाकला आणि मी आता ड्रॉप लोकेशनला पोहोचलो. ट्रिप एंड पण केली आहे आणि तुम्ही ते बघू शकता, 109 रुपयाची ट्रिप झाली आहे. तर मित्रांनो, मी सध्या आहे काटेमानिवली येथे. ओके, तर तुम्ही बघू शकता, 46 रुपयाची बुकिंग आता जस्ट आलेली आहे, पण ही बुकिंग आपल्याला काही परवडणार नाहीये. परत दुसरी बुकिंग 49 रुपयाची बुकिंग इथे पडत आहे, पण ही पण बुकिंग आपल्याला परवडणार नाहीये. इथे काही जास्त बुकिंग पडणार नाहीत असं मला वाटत आहे, कारण थोडं लोकेशन चेंज करावं लागेल आणि एखादी चांगली बुकिंग मला ॲक्सेप्ट करावी लागेल. तर मित्रांनो, मी आहे आता ठाकुर्ली येथे आणि आता मी इथे आलेलो आहे 164 रुपयाचं ओलाची बुकिंग घेऊन उल्हासनगरमधून इथे आलेलो आहे. तुम्ही इथे बघू शकता, 164 रुपयाची जी बुकिंग आहे ती मी जस्ट इथे घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, मला काटेमानोलीवरून कल्याण वेस्ट खडकपाड्याचा भाडा भेटला. मग नंतर तिकडनं 2-3 भाडे कॅन्सल झाले, भेटले पण आणि कॅन्सल पण झाले. अंबरनाथचे हे जे 2 भाडे ओलाला भेटले होते आणि ते कॅन्सल पण झाले, कॅन्सल केले त्या लोकांनी. तर ठीक आहे, असू द्या. परत तिकडनं मग मग तिथं वेळ थांबलो, थोडा वेळ, अर्धा एक घंटा थांबलो असेल. त्याच्यानंतर मला तिकडनं उल्हासनगरचं भाडं भेटलं आणि उल्हासनगरवरनं मी आता इथे आलेलो आहे ठाकूर. आता बघूया तिथून कुठला भाडा भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 10 वाजत आहेत आणि हे 164 रुपये, 155 रुपये, 94 रुपये, 109 रुपये. ठीक आहे, हे सर्व मिळून 500च्या प्लस पैसे आज आतापर्यंत इतक्यात झालेले आहेत. आणखी 12 वाजेपर्यंत वेळ आहे, 12 वाजेपर्यंत बघूयात किती होतात. तर मित्रांनो, मला ठाकूरवरनं काय भाडा भेटला नाही. तिथे तर बुकिंग वाजत होत्या, पण खूप छोट्या छोट्या बुकिंग ज्या आहेत तिथे येत होत्या आणि त्यामुळे मग मी काय ते छोट्या छोट्या बुकिंग काही घेतल्या नाही, कारण त्या छोट्या बुकिंग मारला काय परवडत नाही आणि काय बुकिंग वगैरे काय भेटत नसल्यामुळे मी तिकडनं गेलो घरी आणि मग शाळेची मुलं घेऊन गेलो, शाळेमध्ये सोडली मुलांना, परत शाळेतून मुलांना घेऊन आलो आणि मग नंतर जेवण वगैरे केलं. आणि नंतर माझ्या रिक्षाला जो प्रॉब्लेम आहे तो 2 दिवस झाला थोडा प्रॉब्लेम होत होता, कारण की क्लच थोडं टाईट झाल्यामुळे रिक्षा जी आहे ती पळत नव्हती, तर खूप अशी स्लो मध्ये चालायची, कारण त्याचा क्लच जो आहे तो फुल फुल टाईट झाला होता, कारण रिक्षामधलं ऑइल संपलं होतं. रिक्षातला जो इंजिन ऑइल आहे तो ऑइल संपून क्लच जो आहे तो टाईट झाला आणि त्याच्यामुळे रिक्षा जी आहे ती स्लो मध्ये चालत होती रिक्षाला, जे आहे रनिंग भेटत नव्हती, रिक्षा पळत नव्हती. त्यामुळे मी गेलो गॅरेजला छोटूदाकडे आणि मग हा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करून घेतला. आणि नंतर माझा शाळेचा टाइम झाला, मग गेलो 6 वाजता शाळेमध्ये, मुलं वगैरे घेऊन आलो शाळेतून. आणि मग त्याच्यामध्ये काल काय म्हणजे काल काय एवढं काय कमाई झाली नाही आपली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.